नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रामधील जे विद्यार्थी आता 11वीमध्ये प्रवेश घेणार आहेत, तर ज्या विद्यार्थ्यांनी महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी अर्ज केलेला आहे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. महाज्योती मोफत टॅब योजनेची जी नोंदणी आहे ती 20 जूनपर्यंत आहे, परंतु अद्याप तुम्ही पाहू शकता की 11वी प्रवेश आहे तो फायनल मेरिट लिस्ट आलेली आहे आणि साधारणतः जी कॅप प्रोसेस आहे ती 26 जूनपासून सुरू होणार आहे. मग 26 जूनपासून जी कॅप प्रोसेस आहे सुरू होणार आहे, साधारणतः जुलै महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल. म्हणजे जुलै महिन्यामध्ये अगदी जे ॲडमिशन रिसिप्ट असेल किंवा फी भरल्याची पावती असेल किंवा बोनाफाईड असेल ते विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. परंतु महाज्योतीची जी टॅब योजनाची मुदत आहे ती 20 तारखेपर्यंत आहे. मग आम्ही अर्धवट फॉर्म भरावा का? तर असे अनेक प्रश्न विद्यार्थी आपल्याला कॉल करून विचारत आहेत, व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारत आहेत. त्यामुळे आम्ही तरी स्पष्ट सांगतो की जर तुम्ही अर्धवट फॉर्म भरत असाल तर मात्र तुमचा अर्ज नक्कीच रिजेक्ट होणार, कारण का विद्यार्थी संख्या जास्त असते. संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, 10वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, जे विद्यार्थी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेणार आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना म्हणजेच असे विद्यार्थी अर्ज करत असतात, त्यामुळे संख्या मोठी असते, टॅबची संख्या कमी असते. साधारणतः 7,000च्या आसपास टॅब वितरण केलं जातं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आता एकच चिंता आहे की आता तारखेमध्ये मुदतवाढ होणार का? तर यावर आपलं उत्तर आहे की 100% महाज्योती मोफत टॅब योजनेची जी मुदत आहे ती नक्कीच वाढेल, कारण का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी कॅप प्रोसेस आहे ती एकाच दिवशी चालत आहे. त्यामुळे साधारणतः 26 तारखेनंतरच विद्यार्थ्यांना हे डॉक्युमेंट उपलब्ध होणार आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचा दाखला होता बोनाफाईड सर्टिफिकेट आणि ॲडमिशन घेतल्याची पावती. तर ही जे कागदपत्रे आहेत ती विद्यार्थ्यांना 26 तारखेनंतर मिळणार आहे. त्यामुळे एकंदरीत पाहता हेल्पलाईनवरती तुम्ही संपर्क साधू शकता, त्यांना देखील माहिती विचारू शकता. तर अपेक्षित धरूया म्हणजे आपल्या माहितीनुसार याच्यामध्ये मुदतवाढ नक्की होणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर कंप्लीट डॉक्युमेंट असतील तर कंप्लीट फॉर्म भरा, अन्यथा कंप्लीट डॉक्युमेंट आल्याशिवाय फॉर्म भरू नका. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात अगदी हातात टॅब मिळेपर्यंत परिपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. आपले व्हॉट्सअप ग्रुप या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहेत. आजच ग्रुप जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुमच्या मनातील शंका आम्ही तुमच्या शंका आहेत त्या दूर करू शकतो. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.